आज आपण बनवूया संक्रांतीची भोगी जी असते त्यासाठी बनवली जाणारी मिक्स भाजी, खेंगाटही म्हणतात याला मराठवाड्यामध्ये. तर यासाठी सर्व भाज्या मिक्स लागतात. ज्या भाज्या हिवाळ्यामध्ये नवीन पीक आलेलं असतं त्या भाज्यांचा ह्या भाजीमध्ये वापर करायचा असतो. तर यासाठी मी घेतलेली आहे या ठिकाणी तुरीच्या शेंगांचे दाणे काढून घेतलेली आहे थोडे, हिरवा ओला हरभरा, शेवग्याची शेंग, गाजराचे काप, हिरवा ओला वाटाणा, वालपापडी किंवा वालाच्या शेंगा तोडून घ्यायच्या. थोडे शेंगदाणे देखील यामध्ये पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. बटाटा, तर यामध्ये वांगही आपल्याला घालता येईल. बाजरीची भाकरी आणि बाजरीची खिचडी याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि तीच या दिवशी खाल्ली जाते. सुकं खोबरं लागणार आहे अर्धी वाटी किसून घेतलेलं आणि दोन ते तीन चमचे तीळ. तर हे सुकं खोबरं आणि तीळ आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. शरीरामध्ये ऊर्जा उत्पन्न व्हावी आणि ती वर्षभर टिकून राहावी यासाठी या दिवशी भोगीच्या दिवशी ही भाजी बनवली जाते. यामध्ये तिळेचा वापर तिळाचा वापर केला जातो. तीळ आणि खोबरं काढून घ्यायचं. तर आता हे सुकं खोबरं आणि तीळ थोडी गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली अशी बारीक वाटून घ्यायची. यामध्ये वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही, कोरडीच वाटून घ्यायची. आता भांड्यामध्ये दीड ते दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की थोडं जिरं घालायचं. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला तोही घालायचा. एक हिरवी मिरची तुकडे करून घालते, चिमूटभर मीठ, हिंग. आता यामध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे घालायचे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला किंवा साठवणीतला घरगुती मसाला वापरला तरी चालेल, हळद. आणि आता तेलावर थोडं परतवून घ्यायचं. परतवत असताना यामध्ये वाटून घेतलेलं तीळ खोबऱ्याचं कूट घालायचं. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये सर्व धुवून घेतलेल्या भाज्या घालायच्या. साधारण एक चमचा किंवा छोटा खडा गुळाचा घालायचा. दोन चमचे चिंचेचा कोळ, दोन ते तीन चमचे आवडीनुसार. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्या भाज्या मी जेव्हा परतवत होती, मसाला परतवत होती तेव्हाच दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर ह्या भाज्या चांगल्या अशा मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये आता गरम करून घेतलेलं पाणी आपल्याला घालायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास पाणी घातल्यावर मिक्स करायचं आणि थोडी उकडी यायला लागल्यावर दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून ही भाजी मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर आपल्याला बघता येईल पंधरा मिनिटामध्ये ही भाजी छान शिजून तयार होते. शेवगा छान शिजलेला आहे, लगेच प्रेस होतोय. तर आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर यासाठी अर्धा चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा.
छोटा अर्धा चमचा तीळ आणि लगेच गॅस बंद करायचा. आता यामध्ये चिमूटभर गरम मसाला, चिमूटभर लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा तडका आपल्याला घालायचा आहे. यावर थोडं झाकण ठेवायचं आणि तडका यामध्ये घातल्यावर लगेच गॅस बंद करायचा. आणि याप्रमाणे बघू शकता आपण मस्त अशी ही भोगीसाठी मिक्स अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. यावर कोथिंबीर घालायची.